गटारात पडलेल्या म्हशीच्या पिल्लाला ॲनिमल राहत आणि अग्निशामक विभागाने दिले जीवदान. 15 ऑगस्ट रोजी सांगलीतील 100 फुटी रोडलगत असलेल्या भोबे गटारीत म्हशीचे पिल्लू पडल्याची माहिती ॲनिमल राहत आणि अग्निशामक विभागाला जागरूक नागरिकांच्या मिळून मिळाली. त्यांनी विलंब न लावता घटनास्थळी त्वरित धाव घेतली. ते पिल्लू गटारात पूर्ण बुडलेले होते. त्याचे फक्त नाक पाण्याच्या बाहेर होते. त्याला वेळीच त्यामधून वरती काढले नसते तर ते गटारात बुडून मरण पावले असते. अग्निशामक विभागाच्या मोठ्या शिडीच्या मदतीने गटारात उतरून पिल्लाला बेल्ट लावण्यात आला आणि वरील सर्व कर्मचारी त्याला बाहेर खेचून ओढून काढले. सांगलीमध्ये भटक्या जनावरांची संख्या ही दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. त्यामुळे अनेक जनावर गटारी लगत असलेले गवत, कचरा खात असताना गटार उघडी असल्याने त्यात खूपदा पडतात. या गटारीत महिन्यातून एकदा का होईना जनावर पडतच असते. त्याला वाचवण्यासाठी सर्वांची धडपड नेहमीच असते. गटारीतील घाण पाण्यात उतरणे म्हणजे रोगराईला आमंत्रण देण्यासारखे आहे. तरीही गटारात पडलेल्या जनावरांना वाचवण्यासाठी ॲनिमल राहत नेहमीच पुढाकार घेत असते. गटार झाकण्याबाबत महापालिकेला राहतने वारंवार निवेदन दिलेले होते, पण त्यावर कोणतीही कार्यवाही महापालिकेने केलेली नाही. त्याच गटारीत बरेचदा नागरिकही पडताना आढळून आलेले आहेत. तसेच शाळेला जाणारे विद्यार्थी देखील पडून जखमी झालेले आहेत. तरीही या गटारी झाकलेल्या नाहीतच. गटार झाकण्याबाबत सांगली महापालिकेने लवकरात लवकर कार्यवाही करण्याची मागणी नागरिकांच्यामधून जोर धरत आहे. त्या पिल्लाच्या मालकाला शोधून त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी सांगली शहर पोलीस ठाण्यामध्ये घेतलेली आहे.
नाही, गाठ मारा घ्या.
टाईट करा. यार, काय या करणार थांब की जरा.
काय विषयच नाही, वावलंच त्याला.
दुसरा ना. नाही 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 नाही, सटकणार हो ते, सटक.
नाही, ते शिडीत आधार दे की.
काय होतोय?
नाही, पायात निसटं.
आम्ही धरू इकडं.
म्हणतात का नाही?
नाही नाही, निसटत नाही. वड काय तुमचा वडा.
नाही नाही, निसटत नाही, वडा रे. इथं आहे रे, नाही निसटत. वडा जोरात सगळ्यांनी, वडा. ए, वडा रे, वडा.
हो, दुसरा बेल्ट द्या.
ए, वडा येते ना.
वडत नाही पाया. शिडी चढत चालवा, शिडी चढत
ए, वडा रे. वडा. वडा.
कडल घ्या, कडल घ्या, पहिला कडल घ्या.
थांब बाबा, बोलू नका.
नमस्कार, मी डॉक्टर अजय लहू बाबर, ॲनिमल राहतमध्ये डॉक्टर या पदावर कार्यरत आहे. आपल्याला आज दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी एक रेडी गटारामध्ये पडली होती याचा कॉल आलेला. तर वेळेच ॲनिमल राहत जागेवर पोहोचले. सोबतच अग्निशामक दलाची मदत होऊन आपल्याला ते रेड्याचा जीव वाचवण्यास मदत झाली. परंतु महानगरपालिकेला ही विनंती आहे की लवकरात लवकर त्या गटरीवर ते झाकणं बसवून घ्यावे किंवा त्यावर काहीतरी बंदोबस्त करावा, जेणेकरून मुके जनावरं त्यावर पडणार नाही, त्यामध्ये पडणार नाहीत. एक कळकळीची विनंती म्हणून ॲनिमल राहततर्फे एक विनवणी आहे.